आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
गुरुद्वारा हल्ला प्रकरण: आरोपी उमेश मालोदेला रुग्णालयातून डिस्चार्ज मिळताच बेड्या, S I T पथकाची मोठी कारवाई. धुळ्यातील गुरुद्वारचे प्रमुख बाबा धीरज सिंग यांच्यावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याप्रकरणी आज एक मोठी अपडेट समोर आली आहे. या खळबळजनक प्रकरणातील मुख्य आरोपी उमेश मालोदे याला आज धुळे जिल्हा रुग्णालयातून डिस्चार्ज मिळताच पोलिसांनी अटक केली आहे. काही दिवसांपूर्वी गुरुद्वारा परिसरात सेवेकरी म्हणून काम करणाऱ्या उमेश मालोदे यानं अचानक बाबा धीरज सिंग यांच्यावर तलवारीनं सपासप वार केले होते. या हल्ल्यानंतर घटनास्थळी उपस्थित जमावाच्या मारहाणीत आरोपी उमेश देखील जखमी झाला होता. त्यामुळे त्याला पोलीस संरक्षणात धुळे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. आज त्याची प्रकृती सुधारल्यानं डॉक्टरांनी त्याला डिस्चार्ज दिला. यानंतर लगेचच या प्रकरणाचा तपास करणाऱ्या विशेष पथक I T I S I टीच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी त्याला ताब्यात घेऊन अटक केली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या कारवाईला दुजोरा दिला असून आता आरोपींची कसून चौकशी केली जाणार आहे. गुरुद्वारातील आश्रयाला असूनही विश्वासघात करून हा हल्ला का केला याचा उलगडा आता पोलीस तपासात होण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.